पीएम किसान योजनेचा 2000 रुपयाचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. अद्याप शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता मिळाला नाही तर त्याच्यासाठी 5 स्टेप तुम्हाला फॉलो करावं लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 20वा हप्ता मिळणार आहे. तर पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता या ठिकाणी 9 करोडपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावरती 22,000 कोटी रुपये 24 फेब्रुवारी 2025 रोजी जमा करण्यात आलेले आहे. त्यातच आता शेतकऱ्यांना 20वा हप्ता उचलायचा आहे आणि ज्यांना अद्याप हप्ता भेटला नाही तर त्यांना पीएम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेण्यासाठी 5 सोप्या चरणामध्ये eKYC करायचा आहे. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आता पीएम किसान योजनेचा लाभ सहज घेऊ शकता. फक्त या 5 सोप्या चरणाचे अनुसरण करा आणि तुमचे eKYC पूर्ण करा. सर्वप्रथम तुम्हाला पीएम किसान पोर्टलवर जावं लागणार. pmkisan.government.inवर 2 नंबरचं eKYC पर्यायावर क्लिक करावं लागणार. त्याच्यानंतर 3 नंबरचं आहे तुमचा आधार क्रमांक प्रविष्ट करावा लागणार. याच्यानंतर OTP सत्यापित करा आणि पाचवं जे आहे यशस्वीरित्या eKYC पूर्ण करा आणि योजनेचा लाभ घ्या. त्वरा करा, eKYC पूर्ण केल्यानंतरच या ठिकाणी रक्कम मिळणार आहे. तर राज्यातील शेतकऱ्यांनी ताबडतोब eKYC पूर्ण. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ही DBT scheme असल्यामुळं तुमच्या आधार कार्डला बँक अकाउंट नंबर लिंक आहे का ते पहा. तुमचा सातबारा किंवा बँक खात्यावरती काही नावामध्ये तफावत आहे का ते सुद्धा तुम्ही दुरुस्त करा, जेणेकरून तुम्हाला 20वा हप्ता वेळेत मिळेल. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.